करतो. फार दिग्गज कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांची नावं घेण्याची पात्रता माझी नाहीये. इथे येण्याच्या अगोदर बऱ्याच नामवंतांनी आमचा गौरव केला, पण तेवढ्या गौरवच्या पात्रतेचे आम्ही नाहीयेत. पण आमची जी काही सेवा असेल ती सेवा अतिशय कमी वेळेमध्ये सादरीकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. एक देवीचं पद, एक गोंधळ गीत गाऊन आम्ही या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. आताच वडिलांनी त्या जगत्रजननी माय भवानी कुलस्वामिनीचं स्तुतीपर असं वर्णन केलेलं आहे आणि त्या जगत्रजननी माय भवानी कुलस्वामिनीला या गोंधळाच्या प्रसंगी पारंपरिक पद्धतीने आवाहन करण्याचा मी प्रयत्न करतोय. माझी पतिताची पापकृती खोटी, तुझी पावन करण्याची शक्ती मोठी. समजवंतासी मी काय समजावू, उठांबे झोपी नको जाऊ. जरी गेली समाय तू झोपी, तरी उडतील भवसागरात पापी. ब्रह्मज्ञान लागतील बाहू, उठ अंबे झोपी नको जाऊ. जगत्रजननी माय भवानी कुलस्वामिनीला आवाहन करतोय, जगदंबे गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे, गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे, गोंधळासी लव करी ग आज यावे अंबे. हा चौक भरी लाखू सरी, चौक भरी लाखू सरी, लिंब नारळ नाना परी, उदबत्त्या लावणी चारी, लिंब नारळ डाळिंबे, लिंब नारळ डाळिंबे. हा आई तुझी कुठवर पाहू वाट. जगदंबे, या सर्व भक्तांनी मनोभावे तुझी प्रार्थना केली, या गोंधळाच्या प्रसंगी ये. थोडा रिवर्स कमी करायचा. आई तुझी कुठवर पाहू वाट, अश्रुनयनी भरले दाट,
अश्रुनयनी भरले दाट.
आई तू तर पाल घाट, आई ग आई तू तर पाल घाट, अखंड चित्ती अवलंबे, अखंड चित्ती अवलंबे.
गोंधळाची नव करी ग आज यावे आंबे, गोंधळाची नव करी ग आज यावे आंबे, गोंधळाची नव करी ग आज यावे आंबे.
हो, गोंधळासी लवकरी ग आज यावे आंबे. जगत रजनी माय भवानी कुलस्वामिनीला पारंपरिक पद्धतीने आवाहन करण्याचा प्रयत्न केला. यानंतर जे Gondhal गीत आम्ही झी वाय या झी वाय या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलं आणि त्या भगवतीच्या कृपा आशीर्वादाने उदंड असा प्रतिसाद मिळाला, ते Gondhal गीत आपल्या समोर एक अंतरा सादर करण्याचा प्रयत्न करतोय. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग,
धरीलास राग, लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. हा.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग.
धरीलास राग, धरीलास राग,
राग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग,
काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
हो.